ठाणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भव्य रोड शो ठाणे शहरामध्ये पार पडला. यावेळी राघोबा शंकर रोड, चेन्नी कोळीवाडा, भवानी चौक, टेंभी नाका, चंदनवाडी नाका, सिद्धेश्वर तलाव, ज्ञानेश्वर नगर, शंकर मंदिर चौक, लोकमान्य नगर डेपोजवळ, भीमनगर, वर्तकनगर, मानपाडा, मनोरमा नगर इत्यादी भागात या रोड शोचं आयोजन करण्यात आलं होतं. या रोड शोमध्ये भाजपाचे निवडणूक प्रमुख आमदार संजय केळकर, खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, माजी आमदार रवींद्र फाटक हे सहभागी झाले होते. रोड शो दरम्यान बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की लाडकी बहीण योजना कधीही बंद होऊ देणार नाही. सर्वसामान्य माणसाच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. आरोग्य, पाणी, रस्ते आणि पायाभूत सुविधांवरती मोठ्या प्रमाणामध्ये काम करण्यात येईल. बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही सातत्याने काम करत आहोत, असं सांगत त्यांनी उमेदवारी मागे घेतलेल्या कार्यकर्त्यांचं विशेष अभिनंदन केलं आहे. ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला असून पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानामध्ये महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करून महापालिकेवरती महायुतीचाच भगवा फडकवा, असं आवाहनही त्यांनी मतदारांना केलं आहे.
झालं का आता? पिक्चर बनेल एवढा वेळ.
आपण या चारीच्या चारी उमेदवारांना विजयी करणार. सर्वांना कमळासमोरचं बटन दाबणार. आणि सायकलचं क्लस्टर आपल्याला करायचं आहे ना, क्लस्टर पाहिजे. एक इमारती बांधलं त्याचं पुनर्विकास झाला पाहिजे, घर मिळालं पाहिजे, सगळ्यांना स्वतःचं घर मिळालं पाहिजे, मोठं घर मिळालं पाहिजे. ते कोण देणार? गृहनिर्माण मंत्री कोण आहे? आणि म्हणून तुम्हाला कोळी या चार महायुतीच्या उमेदवारांना धनुष्यबाण आणि कमळासमोरचं बटन दाबून या ठिकाणी विजय विजयी करा म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलेलो आहे. आणि म्हणून येत्या पंधरा तारखेला आपण सगळ्यांनी विकासाला मत द्या. आमचा अजेंडा विकास, डेव्हलपमेंट आहे. लाडक्या बहिणींनी चमत्कार घडवला आहे विधानसभेत, लोकसभेमध्ये. आता पुन्हा एकदा चमत्कार घडवण्याची संधी महापालिकेत आलेली आहे. आणि म्हणून ठाणा आणि महायुती, ठाणा आणि शिवसेना, ठाणा आणि आनंद दिघे साहेब हे समीकरण गेले अनेक वर्षाचं आहे. आणि म्हणून महायुतीलाच येत्या पंधरा तारखेला आपण धनुष्यबाण आणि कमळासमोरचं बटन दाबून या चारही लोकांना आपण विजयी करा एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि ठाण्याच्या विकासासाठी जे जे काय आवश्यक आहे ते सगळं करण्याचं आश्वासन आणि शब्द हा तुमचा एकनाथ शिंदे आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.